डॉक्टर भारतीताई पवार आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर भारती प्रवीण पवार येत्या वीस मेला त्यांच्या कमळ या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजय करायचा आहे आणि आता आपल्याशी त्या संवाद साधताय, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
भारत माता की, बोला जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की, भगवान बिरसा मुंडा की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा. आजच्या या सभेसाठी सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय सर्व सन्माननीय माझ्यासमोर आलेले सर्व माझ्या जिल्ह्यातले, माझ्या वेगवेगळ्या गावागावातून तालुक्यातून आलेले ग्रामस्थ, आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय केंद्रीय राज्यमंत्री कराड साहेब, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय विखे पाटील साहेब, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय भुसे साहेब, आदरणीय आमदार दिलीप काका, आदरणीय आमदार राहुल दादा, आदरणीय आमदार सुहास अण्णा, आदरणीय आमदार नितीनभाऊ पवार, आमदार राहुल दादा ढिकले, आदरणीय आमदार सीमाताई फरांदेताई, आमचे मार्गदर्शक माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण साहेब, आदरणीय आमदार सरोजताई, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी आमदार धनराजभाऊ महाले, विजूभाऊ चौधरी, अजयजी बोरस्ते, अमृताताई, अंकुशदादा, प्रकाशभाऊ लोंढे, डॉक्टर कुंभारडे, प्रशांतजी, शंकरभाऊ, सुनीलजी, रवींद्रजी पगार, एन डी गावित, उपस्थित सर्व सन्माननीय, मी सगळ्यांना तुमची लहान बहीण म्हणून, एक तुमची समोर असलेली हक्काची मुलगी म्हणून आज इथे विनंती करायला उभी आहे. मी इथे विनंती करायला उभी आहे की या जिल्ह्याच्या विकासामध्ये तुमच्या सगळ्यांनी जे योगदान दिलं त्यामुळे पाच वर्षात इथली विकास कामं आदरणीय खासदार गोडसे साहेब आणि माझ्या माध्यमातून आणि खासदार भामरे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला करता आली. कोरोनाच्या संकट काळामध्ये केंद्र सरकारमध्ये असताना या सरकारने प्रचंड अशी मेहनत केली, आपल्या भारताला वॅक्सिन बनवण्याची कुठलीही इथली ताकद नव्हती, आपल्याकडे वॅक्सिन आयात व्हायच्या. करोनाच्या संकट काळात मात्र याच भारताने दाखवलं की भारतामध्ये ब्रेन पॉवरची कमी नाही, मॅन पॉवरची कमी नाही आणि भारताने दोनशे वीस कोटींचं वॅक्सिनेशन करून एक नवा विक्रम स्थापित केला. आत्मनिर्भर भारत आज जगाने बघितला. मला असं वाटतं की विकास कामांच्या बाबतीत आम्ही बोलू तेवढं कमीच आहे, परंतु हेही सांगते की या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा केंद्र सरकारच्या माध्यमातून परवानगी दिली, राज्य सरकारच्या मदतीने इथे मेडिकल कॉलेजची पी जी कोर्सेसचे बावन्न विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. लवकरच साहेब आम्ही एम बी बी एसचे सीट सुद्धा सुरू करणार आहोत. या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करोनाच्या संकट काळातली लक्षात सुविधा घेता इथे क्रिटिकल केअर हॉस्पिटल मंजूर केलं. इथे शंभर खाटा अद्ययावत ऑक्सिजनच्या निर्माण केल्या. याच माझ्या मतदारसंघामधल्या आदिवासी भागामध्ये जसं झिरवाळ साहेब बोलले, धनराज भाऊ आपणही बोललात की आमच्या बांधवांसाठी कधी कोणी साठ वर्ष विचारच नाही केला की इथे इंग्लिश मीडियमची शाळा पण पाहिजे, सी बी एस ई बोर्डाची शाळा पण पाहिजे. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हा विचार केला आणि माझ्या जिल्ह्यामध्ये पाच ठिकाणी एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल सुरू झाले, याचा आम्हाला आनंद आहे. रस्त्यांचं जाळं विणताना हायवे असतील, राज्य सरकारच्या माध्यमातून रस्ते असतील, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असेल, गडकरी साहेबांच्या माध्यमातून होणारा हायवेचा विस्तार असेल, जवळपास अठराशे कोटींपेक्षा जास्तचा निधी आमच्या हक्काचं सरकार होतं म्हणून आम्ही आणू शकलो आणि इथून पुढेही आणणार. आमच्या माता भगिनी समोर बसल्या आहेत, मी अतिशय नम्रपणे या मातृशक्तीला विनंती करते की आपण जेव्हा सक्षमीकरणाचा विषय बोलतो तो फक्त भाषणातनं नाही, तर महिला सक्षमीकरणासाठी महिला बचत गटांना अतिशय चांगली मदत करण्याचं काम या सरकारने केलं आणि एक ताकद दिली. आज महिला उद्योजकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. गावागावात आमच्या सी आर पी भगिनी काम करतायत. आज आमच्या युवांना मी हात जोडून विनंती करते की ऑनलाईन सुविधा या तुमच्या सगळ्यांसाठीच आपल्या मोबाईलमध्ये सुरू झालेल्या आहेत. आज तुम्ही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करू शकतात. कुठेही काही कामाची गरज पडली तर ऑनलाईन पेमेंटमध्ये आज आमचा भारत अमेरिका आणि चीनला सुद्धा मागे टाकतो. सगळ्यात जास्त ऑनलाईन ट्रान्झॅक्शन कुठे होत असेल तर ते भारतात होत आहे, ते मोदीजींमुळे होत आहे. दोन हजार चौदा पासून या कामाला सुरुवात झाली म्हणून होत आहे. या विकास कामांना आपण नक्कीच बघितलं आणि एक गुड गव्हर्नन्स, ईज ऑफ डुईंगच्या दिशेने चाललेलं सरकार आम्ही बघतोय.
आपा आपण सांगितलं की नारपार प्रश्न आमच्या जिल्ह्यासाठी फार महत्त्वाचा आहे आणि माननीय देवेंद्रजींना मी विनंती करते की आपल्या माध्यमातूनच याची एक चांगली मीटिंग आणि डी पी आरचं काम सुरू झालेलं होतं. आता मात्र आपण या कार्याला गती द्यावी आणि त्या दिशेने या जिल्ह्यावासियांचे प्रश्न, पाण्याचा खास करून प्रश्न आहे, नारपारच्या माध्यमातून सोडवावा ही मी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या वतीने विनंती करते आणि तसं त्यांनी मान्य केलंय की लवकरच या कार्याला गती देणार आहे. आज आमचे युवा स्टार्टअपसाठी पुढे येत आहेत. जवळपास एक लाखपेक्षा जास्त युवा स्टार्टअपसाठी उभे राहिलेत. पी एम स्वरोजगार निधी असेल, पी एम विश्वकर्मा योजना असेल, वेगवेगळ्या योजनेतून आज आमच्या ग्रामीण भागाचा विकास होताना दिसतो. महत्वाचा मुद्दा मला हाही इथे नमूद करायचा आहे आणि खास चर्चा होते की आपल्या सरकारचं धोरण काय, कांदा प्रश्नावर नेमकी तुमची चर्चा काय. आणि एकच विनंती करते की माझं सरकार गेल्या पाच वर्षापासून कांदा प्रश्नावर काम करत आहे, काम करत राहील आणि कायमस्वरूपी कांदा प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी पंतप्रधानांनी सुद्धा निर्णय घेतलाय की या जिल्ह्याला, या जिल्ह्याची ओळख कांदा द्राक्षाच्याच माध्यमातून झाली आहे. पाच वर्षापासून आपल्या जिल्ह्याचा एक रिपोर्ट मागवला गेला, मंत्रालय दोन दोन मंत्रालयातले अधिकारी इथे आले, त्यांनी सर्वे केला आणि इथली गरज ओळखून इथे ड्रायपोर्ट पहिल्यांदा नाशिक जिल्ह्याला मंजूर केला. याचा फायदा आमच्या कांदा उत्पादक, द्राक्ष द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे, हे मला इथे आवर्जून सांगायचं आहे. निफाडमध्ये एकशे सात एकर जागा खरेदी पण झालेली आहे, त्यासाठी लवकरच आता कामाला, प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. माझी विरोधकांना विचारणा आहे, साठ वर्षात कांदा प्रश्नावर त्यांनी कुठलाही तोडगा काढला नाही. पहिले पंतप्रधान आहे की त्यांनी विचार करून इथला ड्रायपोर्ट मंजूर केला आणि कांदा आणि द्राक्ष इथे एक्सपोर्ट होण्यासाठी पहिल्यांदा हजारो कोटींचं बजेट दिलं. भाव कमी असताना आमच्या सरकारने अनुदान देखील दिलं. आमचं सरकार अनुदान देण्यासाठी कमी पडलं नाही. माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा कांद्याला अनुदान देणारे ते पहिले मुख्यमंत्री आम्ही बघितले आणि आता माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा कांद्याला अनुदान देत आहे. गारपीट झाली, दुष्काळ झाला तर कांद्याची नुकसान भरपाई करण्यासाठी माझ्या मंचावरील सर्व सन्माननीय मंत्री महोदयांनी, आमदारांनी कायमच प्रत्यक्ष शेतात जाऊन पाहणी केली आणि पंचनामे करून ती नुकसान भरपाई देण्यासाठी सुद्धा पुढाकार घेतला.
या जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कांदा अनुदान चाळींना देण्याचं काम वाढलं. कांदा प्रक्रिया उद्योगावर केंद्र सरकार, राज्य सरकार काम करतंय. अनेक शेतकऱ्यांना वन टाइम सेटलमेंट, आदरणीय कराड साहेब इथे आहेत, केंद्र सरकारच्या माध्यमातून वन टाइम सेटलमेंटची योजना राबवली आणि बँकांना आदेश दिले की शेतकऱ्यांना मदत करा. आज आमच्या अनेक शेतकऱ्यांना या वन टाइम सेटलमेंटमधून मदत झाल्याचं शेतकरी स्वतः सांगतात. मी एवढंच सांगते की हे प्रश्न सोडवण्यासाठीच आम्हाला आशीर्वाद द्या. कोरोनाच्या संकट काळामध्ये औषधं असतील, ऑक्सिजन असेल, व्हॅक्सिन असेल, व्हेंटिलेटर असेल, एवढंच नाही तर माझ्या शेतकरी बांधवांच्या गाड्या ज्या ज्या राज्यात अडवल्या त्या सुद्धा सोडवण्याचं प्रामाणिक काम आम्ही त्या काळात केलं, याची आम्हाला जाणीव आहे. मी एवढंच सांगते की आपल्याला हा जिल्हा विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जायचा आहे. आपल्याला नाशिक जिल्ह्यातला विकास करायचा आहे. राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली. मी आभारी आहे माननीय पंतप्रधान मोदीजींचे की ज्यांनी माझ्या या मतदारसंघात सुद्धा कुठलाही निधी कमी पडू दिला नाही. आज पहिल्यांदा एकोणावीस हजार कोटींपेक्षाची जास्त कामं माझ्या मतदारसंघात, माझ्या जिल्ह्यात आम्ही करू शकलो. मी आभारी आहे आणि आम्हाला परत एकदा सांगायचं आहे की आम्हाला परत एकदा पंतप्रधान मोदीजीच हवेत. का हवेत? का हवेत? विरोधकांनी पण ऐकावं. विरोधकांना पण आव्हान आहे, ज्यांना हा विकासच दिसला नाही त्यांनाही आव्हान आहे की आम्हाला परत एकदा मोदीजी पाहिजे. का?
देखील चांगलं मार्गदर्शन त्या ठिकाणी लाभतंय का जे पश्चिम वाहिन्यांचं पाणी आहे ते गोदावरीमध्ये सात टी एम सी पाणी, गोदावरी खोरं हे तुटीचं खोरं म्हणून समजलं जातं आणि ते पाणी वळून गोदावरी खोऱ्यामध्ये सात टी एम सी पाणी या रिव्हर लिंकिंगच्या माध्यमातून येणार आहे. त्याचा देखील डी पी आर तयार होऊन राज्य तांत्रिक सल्लागार समितीच्या पशी प्रलंबित आहे. निश्चित मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये तो नदीजोड प्रकल्प जर मार्ग लागला तर निश्चित आपल्या सिन्नरसारखा तालुका असेल किंवा दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरसाठी लागणारं पाणी असेल त्या त्याची देखील पूर्तता त्या ठिकाणी होऊ शकेल. आणि म्हणून असे अनेक प्रकल्प कामं पूर्ण झालेत, अनेक प्रकल्प या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत. आणि म्हणून आपण सर्वांनीच या ठिकाणी येत्या वीस तारखेला आपली भूमी ही प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून ओळखली जाते आणि म्हणून प्रभू रामचंद्राचा अस्त्र आपल्याला माहिती आहे धनुष्यबाण, आणि म्हणून नाशिकला धनुष्यबाण आणि दिंडोरीला कमळ या दोन्ही निशाणीचे बटन दाबून आपण येणाऱ्या काळामध्ये जो काही उर्वरित विकास आपल्या नाशिकचा करायचा आहे त्यासाठी आम्हाला दोघांना आणि आपल्या भांबरे साहेबांना या ठिकाणी निश्चित या ठिकाणी संधी द्याल अशीच अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की येत्या वीस तारखेला आपण सर्वत्र मतदान करणार आहोत, पण आपली मतदानाची टक्केवारी कशी वाढेल या याकडं खास करून आपण लक्ष देऊन जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी होईल आणि आम आमच्या दोघांनाही आपल्या पुन्हा एकदा सेवेची संधी या ठिकाणी मिळेल हीच अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अप्पासाहेब. आवर्जून उपस्थित झालेले माननीय झिरवळ साहेब, तसंच माननीय मंत्री महोदय गिरीशजी महाजन, तसंच माननीय आमदार सीमाताई हिरे आणि यानंतर लगेचच संवाद साधण्यासाठी माननीय आमदार नितीन पवार साहेब यांना मी विनंती करणार आहे की त्यांनीही आपल्याशी मनोगतातून संवाद साधावा. माननीय आमदार पवार साहेब यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. अनेक मान्यवर असल्यामुळे आपण काही लोकांना इथे बोलायला लावतो आहे, पण वेळेअभावी आपण लगेचच इथे घेतो आहोत माननीय झिरवळ साहेब यांना की ते आवर्जून उपस्थित झालेले आहेत. सर्वांच्या वतीने झिरवळ साहेब आपण बोलणार आहात. आपल्याला ऐकायचं आहे ना झिरवळ साहेबांना? येस, जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
आज ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे ते सर्वांचं आशास्थान, देशाचं आशास्थान नरेंद्र मोदी साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर असलेले राज्याचे ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, विखे पाटील साहेब, भुसे साहेब, सन्माननीय सर्व व्यासपीठ, आजी माजी आमदार, माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे समोर बसलेले सगळे विकासावर प्रेम करणारे, सामाजिक समतोल राखण्याच्या दृष्टीने ज्यांचा अहोरात्र प्रयत्न असतो असा देशातील एक आगळंवेगळं नेतृत्व नेता आदरणीय मोदी साहेब यांना ऐकण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलो. मी मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार मानतो. पहिला मी माझा खुलासा करतो.
भुजबळ साहेब, माझं कसं केलंय ह्या मंडळीनं, असे काही माझे जोडीदार आहेत का याला ना घरका ना घाटका असा करायचा प्रयत्न चालू आहे. पण मी तसा आजचा राजकारणात आहे असं काही नाही. कैलासवासी हरिभाऊ महाले असतील, सीताराम भोये साहेब असतील, झेड एम कांडोळे साहेब असतील, कधी हरिश्चंद्र चव्हाण साहेबांच्या बरोबर कधी विरोधात असेल, असं करत करत मी इथवर आलोय. आता मी येताना मला काय वाटलं होतं, प्रोटोकॉलप्रमाणे यादी असेल, पी एम साहेब आहेत.
कांग्रेस में विलय हो जाएगा, मुझे सबसे ज्यादा याद बाला साहब ठाकरे की आएगी, क्योंकि बाला साहब जी कहते थे, जिस दिन लगा कि शिवसेना कांग्रेस बन गई है उस दिन शिवसेना समाप्त कर दूंगा। मतलब अब नकली शिवसेना का अता पता भी रहने वाला नहीं है। और मुझे लगता है ये जो विनाश हो रहा है ये बाला साहब को सबसे ज्यादा दुखी करता होगा। साथियों, नकली शिवसेना ने बाला साहब के हर सपने को चूर चूर कर दिया है। बाला साहब ठाकरे का सपना था अयोध्या में भव्य राम मंदिर का निर्माण हो। बाला साहब का सपना था जम्मू कश्मीर से आर्टिकल तीन सौ सत्तर खत्म हो। ये सपना पूरा हुआ, लेकिन इससे सबसे ज्यादा चीड़ ये नकली शिवसेना को हो रही है। कांग्रेस ने प्राण प्रतिष्ठा के निमंत्रण को ठोकर मारी, नकली शिवसेना ने भी वही रास्ता चुना। कांग्रेस के लोग मंदिर के लिए अनाप शनाप बातें कर रहे हैं और नकली शिवसेना एकदम चुप है।
इनकी ये पार्टनरशिप पाप की पार्टनरशिप है और पूरे महाराष्ट्र के सामने इनका पाप एक्सपोज हो चुका है। साथियों, ये नकली शिवसेना वाले उस कांग्रेस को सिर पर उठाए घूम रहे हैं जो कांग्रेस वीर सावरकर जी को दिन रात गालियां देती है। महाराष्ट्र की स्वाभिमानी और राष्ट्रभक्त जनता ये जब देखती है, ये जब सुनती है, तो महाराष्ट्र के लोगों का गुस्सा सातवें आसमान पर चढ़ा हुआ है। लेकिन अहंकार शिवसेना, नकली शिवसेना में इतना आ गया है कि उनको महाराष्ट्र के लोगों की भावना की भी कोई परवाह नहीं है, उनको कोई फर्क नहीं पड़ रहा है। कांग्रेस के आगे घुटने टेकने वाली नकली शिवसेना को सजा मिला देने का मन पूरे महाराष्ट्र ने बना लिया है। और चार चरण के जो चुनाव हुए हैं, इन चारों चरण में इनको चारों तरफ से चित्त कर दिया है जनता ने। साथियों, आज मोदी गरीब को मुफ्त राशन दे रहा है, आज मोदी गरीब को पक्के घर दे रहा है, बिजली कनेक्शन, हर घर जल, उज्ज्वला का गैस कनेक्शन दे रहा है। हमने कभी भी न किसी का धर्म देखा है, न किसी का धर्म पूछा है। योजना सबके लिए बनाई जाती है, सबको योजनाओं का लाभ दिया जाता है, लेकिन कांग्रेस की नीयत रही है, इसका बहुत बड़ा खुलासा आज मैं एक सौ चालीस करोड़ देशवासियों के सामने करना चाहता हूं। और भगवान राम की ये धरती है एक प्रकार से, तो मुझे लगता है कि गंभीर विषय यहां पर उठाना ज्यादा अच्छा होगा।
साथियों, कांग्रेस की सोच है कि देश की सरकारें जितना बजट बनाती है उसका पंद्रह प्रतिशत सिर्फ और सिर्फ माइनॉरिटी पर खर्च हो, यानी धर्म के आधार पर बजट का भी बंटवारा, धर्म के आधार पर इन्होंने देश को बांटा और आज भी वो धर्म के आधार पर भांति भांति के बंटवारे करने में लगे हुए हैं। कई साल पहले कांग्रेस ने धर्म के आधार पर बजट के आवंटन को हरी झंडी दिखा दी थी। जय श्री राम, जय श्री राम, भारत माता की, भारत माता की। आप कल्पना कर सकते हैं कि बजट का इस प्रकार से टुकड़े करना ये कितना खतरनाक विचार है। और आप जानते हैं कांग्रेस के लिए माइनॉरिटी सिर्फ एक ही है, उसका अपना प्रिय वोट बैंक। मुझे याद है उस समय मैं सी एम था और जब ये बात कांग्रेस ने उठाई थी तो मैंने उसका मुख्यमंत्री रहते हुए पुरजोर विरोध किया था। कांग्रेस उस समय चाहती थी कि देश के सारे बजट का पंद्रह प्रतिशत सिर्फ मुसलमानों पर खर्च हो। तब भाजपा के जबरदस्त विरोध के बाद ये कामयाब नहीं हो पाए थे।
लेकिन अब ये सारे पुराने एजेंडे की उसको लागू करने पर तुले हुए हैं। बाबा साहब आंबेडकर धर्म के आधार पर आरक्षण के खिलाफ थे, लेकिन कांग्रेस कह रही है कि एस सी, एस टी, O B C और गरीब गरीबों का आरक्षण छीनकर मुसलमानों को दे देगी। कांग्रेस आपकी संपत्ति को भी जब्त करके उसका हिस्सा अपने वोट बैंक को देने की तैयारी में है। लेकिन कांग्रेस और इंडी अघाड़ी वाले कान खोल करके सुन ले, मोदी धर्म के आधार पर न बजट बांटने देगा और न ही धर्म के आधार पर आरक्षण देगा। वंचितों का जो अधिकार है, वंचितों का जो अधिकार है, मोदी उसका चौकीदार है। भाइयों और बहनों, हम तो छत्रपति शिवाजी की शिवाजी महाराज की प्रेरणा से काम करने वाले लोग हैं। ये चुनाव सिर्फ एम पी चुनने का नहीं है, बल्कि पी एम चुनने का है। ऐसा पी एम जो ताकतवर भारत बनाने के लिए कड़े और बड़े फैसले ले सके। आप देखिए, कोरोना।